मीठ भुक्या गड येथे मेंढी बाळूमामा देवालयाचा पालखी सोहळा उत्साहात साजरा. मीठ भुक्या गड येथील प्रसिद्ध मेंढी बाळूमामा देवालयाचा आठ दिवसांचा पारंपरिक पालखी सोहळा यंदाही भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी भाजप नेते माननीय भगवान राठोड होते. त्यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे यंदाही या धार्मिक सोहळ्याला हजारो भाविकांनी उपस्थित राहून बाळूमामाच्या दर्शनाचा लाभ घेतला. पालखी सोहळ्याचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व भक्तिभावाने करण्यात आले होते. आठ दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात कीर्तन, भजन, पालखी फेरी, आरती व महाप्रसाद यांचा समावेश होता. याप्रसंगी श्रीराम जाधव तसेच मधुकर राठोड, तालुका प्रतिनिधी कंधार यांनी विशेष सहभाग नोंदविला. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. भाविकांनी एकसुरात जय बाळूमामाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. देवस्थान परिसर आकर्षक प्रकाशाने सजवण्यात आला होता. शेवटच्या दिवशी महाप्रसाद व भक्ती संध्येसह सोहळ्याची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी देवस्थान समिती तसेच स्थानिक ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. मेंढी बाळूमामाचा जयघोष करत भक्तांनी श्रद्धा, एकता आणि संस्कृतीचा सुंदर मेळ घालून या आठ दिवसांच्या सोहळ्याला यशस्वी पूर्णविराम दिला. Maharashtra Police News चोवीससाठी कंधार प्रतिनिधी भगवान राठोड.
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
सोहळ्याचं आज हे आपल्याला वाटतं, अरे बाबा ह्याला शासकीय मान्यता आहे, परिपूर्ण शासकीय मान्यता आहे आणि त्या शासकीय मान्यते आणि आधारावर त्याचा पूर्ण त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीचा आणि योग्य पद्धतीने अभ्यास करून त्याला पूर्ण त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून मान्यता आणि मान्यता उपलब्ध आहे या प्रत्येक पालखी सोहळ्याला. विचार करा, कोरोनामध्ये त्या दिवशी मी नाही असं समजा, तोपर्यंत मला कुठूनही हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाचाखाली आहे असं सांगणारा श्री सद्गुरु संत बाळूमामा एक लक्षात ठेवा.
मामाचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णवचा आहे. तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव ला ह्या श्री सद्गुरू संत बाळूमामानं जन्म ह्या पृथ्वी तलावर घेतला. मामाचा जन्म ज्या भूमीत झाला ना ती कर्नाटक भूमी आहे. आकुळ म्हणून गाव आहे, चिकोडी तालुका आहे, बेळगाव जिल्हा आहे. आणि त्या भूमीमध्ये भगवंतानं जन्म घेतला तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव ला. आणि चार तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव पासून ह्या पृथ्वी तलावर मामानं वास्तव्य केलं. चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट ला श्री सद्गुरू संत बाळूमामानं संजीवनी समाधी घेतली. समाधी कुठे घेतली? ज्या भूमीमध्ये मामानं समाधी घेतली ती भूमी म्हणजे आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. आदमापूर हे गाव आणि त्या गावात मामानं संजीवनी समाधी घेतली. तर हा कालावधी आपण थोडा अभ्यास करा. ज्या कलियुगामध्ये संत आणि देवाचा अवतार आणि स्वरूप ह्या पृथ्वी तलावर घडलं नाही, त्यांच्या अगोदर मामाच्या काल काल आणि कार्याच्या अगोदर अनेक संतांचा अनेक देवाचा.